बॉलिवूडची धकधक गर्ल म्हणजे अभिनेत्री Madhuri Dixit. अभिनयासोबतच आपल्या नृत्याने मागील अनेक वर्ष माधुरी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते. तिच्या सौंदर्याचे अनेक फॅन्स आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, माधुरीला दोन सख्या बहिणी असून त्यासुद्धा तिच्या इतक्याच सुंदर दिसतात. तिच्या एका बहिणीचं नाव रूपा तर दुसऱ्या बहिणीचं नाव भारती आहे. रूपा आणि भारती या दोघी कलाविश्वापासून लांब आहेत. रूपा सॉफ्टवेअर आर्किटेक्ट असून भारती कॉम्प्युटर इंजिनियर आहे. जरी या तिन्ही बहिणींचं करिअर वेगवेगळं असलं तरीसुद्धा या तिघींना सुद्धा नृत्याची आवड आहे. माधुरीप्रमाणेच रूपा आणि भारतीसुद्धा ट्रेन Kathak Dancer आहेत. या तिन्ही बहिणींनी वयाच्या तिसऱ्या वर्षापासूनच कथ्थकचं प्रशिक्षण घेण्यास सुरुवात केली. माधुरीने तिच्या बहिणींसोबतचे अनेक फोटोज सोशल मीडियावर शेअर केलेत. तर बहिणीसोबत डान्स करतानाचा सुद्धा एक फोटो माधुरीने सोशल मीडियावर शेअर केला होता. तर माधुरीचा भाऊ अजित दीक्षित हा सुद्धा कलाविश्वापासून लांब आहे. डान्स दिवाने या कार्यक्रमाच्या मंचावर माधुरीची मोठी बहीण रूपा तिच्याबद्दल व्यक्त झाली होती. ती म्हणाली, माधुरी, मी एका लहानशा मुलीला मोठी व्यक्ती होताना पाहिलंय, जिचं कौतुक संपूर्ण जग करतंय. मी जेव्हा तुझ्याबरोबर वेळ घालवते, गप्पा मारते, तेव्हा मला वाटतं की मी किती नशीबवान आहे की तू माझी लहान बहीण आहेस. तुझा चांगुलपणा, दयाळूपणा कायम मला आकर्षित करतो. मला आपलं लहानपण आठवतं. गप्पा मारणं, शाळेतून येताना पावसात भिजणं, खेळणं, रॉकस्टार नाटकाचे सीन करणं, अनेक डान्स प्रॅक्टिस आणि परफॉर्मन्सेससुद्धा, सगळं जादुई होतं. बहिणीचं हे बोलणं ऐकून माधुरीसुद्धा भावूक झाली होती. माधुरी आणि तिच्या बहिणींमधील हा गोड बॉन्ड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.